लोणवाडी येथील ग्रामस्थ पोपट केशव दवे यांनी आपली जागा बांधकाम करत असताना समोरील नाल्यावर रस्त्यात बांधकाम करत आहेत. त्यामुळे नाल्याचे पाणी अडवून हे शेतकऱ्यांच्या घरात घुसून नुकसान होत आहे. त्यामागील दोन हजार तेवीस चोवीसच्या अतिवृष्टीमुळे पुराचे पाणी आजूबाजूच्या व्यक्तीच्या घरात घुसले होते. त्यावेळी आमदार चंद्रकांत पाटील यांनी पाहणी करून अतिक्रमण करणाऱ्यांच्या सूचना दिल्या होत्या. तरी सुद्धा लोणवाडी ग्रामपंचायत अतिक्रमण करणाऱ्या व्यक्तींना पाठीशी घालत आहे, कारवाई करत नाहीत. म्हणून व्यक्ती नाल्यावर व रस्त्यावर अतिक्रमण करत आहेत. मात्र यामध्ये ग्रामपंचायतीने अतिक्रमण व्यक्तीशी आर्थिक व्यवहार केल्याचे ग्रामस्थांच्या लक्षात आले आहे. तसेच नाल्यावर अतिक्रमण केल्याने पुराचे पाणी शेती क्षेत्रात घुसून सुद्धा नुकसान होऊ लागले आहे. आमदार चंद्रकांत पाटील यांनी नाल्याचे खोलीकरणाचे काम एक कोटी रुपये निधी मंजूर केले असून सुद्धा अतिक्रमणधारक आणि ठेकेदार अतिक्रमण नाल्यात बांधकाम करीत नाहीत. ही बाब लक्षात घेऊन अतिक्रमण नाल्यावर जनसेवक विनोद पाडर यांनी तीव्र आंदोलनाचा इशारा संबंधित प्रशासनाला दिला आहे. maharashtra T V twenty four करिता ज्ञानेश्वर पारधी, JALGAO.
बोदवड तालुक्यातील लोणवडी या ठिकाणी दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसला अतिवृष्टी झाल्यामुळे जो नाला आहे त्या नाल्याला खूप पाणी आल्या कारणाने काही ग्रामस्थांच्या घरामध्ये पाणी घुसलं होतं व त्यांचे सर्व घरातील साहित्य खाण्यापिण्याचे सर्व वाहून गेलं होतं. त्यानंतर माननीय मुक्ताईनगरचे लोकप्रिय आमदार चंद्रकांत पाटील यांनी त्या ठिकाणी वेळीच भेट देऊन त्या ठिकाणी त्या नाल्यासाठी जवळजवळ एक कोटी रुपयाचा निधी मंजूर केला, जेणेकरून त्या ग्रामस्थांच्या घरामध्ये पाणी जाणार नाही. असं केल्या निधी मंजूर केल्यानंतर तिथील एक ग्रस्त पोपट केशव दैवे यांनी त्या नाल्यावर अतिक्रमण केलं अतिक्रमण केलेलं आहे. त्या अतिक्रमणामुळे भविष्यात जर अतिवृष्टी झाली तर या नाल्याचं पाणी त्या ग्रामस्थांच्या घरामध्ये जाऊ शकते व तिथे फार मोठी हानी होऊ शकते. त्याच्यासाठी प्रशासनाला खूप निवेदन दिले, तहसीलदार असतील, सी ओ असतील, बी डी ओ असतील, पण त्यात कुठली ॲक्शन घेतली नाही गेली नाही. ते गा बांधकाम आजपर्यंत थांबवलं गेलेलं नाही आहे. त्याकरता मी त्वरित ते बांधकाम नाही थांबवलं तर आम्ही त्या ठिकाणी तीव्र आंदोलन त्या नाल्यावरच करू. या आंदोलनामध्ये होणाऱ्या प्रशासन सर्व जबाबदार राहील अशी अभिसूचना मी प्रशासनाला या ठिकाणी देत आहे.